नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं SIRS ENGLISH ACADEMYच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये माझं जे टायटल आहे इंग्रजी समजते पण बोलता येत नाही. पहा, ह्याचं एक तुम्हाला एक रिझन सांगतो. तुम्ही जर तुमच्या अवतीभोवती जर एक नजर फिरवली तर तुम्हाला बऱ्यापैकी शब्द हे आपण इंग्रजीमधलेच वापरतो. काय, जसे की पहा, तुम्हाला मी टेबल, बरोबर, टेबल, टेबलला मराठीत काय म्हणतात कोणालाच माहिती नाही, ठीक आहे ना. नंतर आहे तुमचं फॅन, फॅन आहे. नंतर आहे ग्लास आहे, ओके. नंतर अजून काय, मोबाईल, मोबाईल आहे. नंतर पहा बोर्ड आहे. नंतर आहे लाईट, आहे की नाही. बघा, आपण बऱ्यापैकी शब्द हे सगळे आपण इंग्लिशमधले वापरतो, पण त्यांचा मराठीमध्ये अर्थ काय आपल्याला नाही माहिती. काही जणांना ग्लासचा अर्थ पण माहिती नसेल. ग्लास म्हणजे काय, पेला, आहे की नाही. फॅन म्हणजे पंखा. आता मोबाईलला प्रॉपर शब्द काय, भ्रमणध्वनी, कोणाला माहिती पण नसेल. नंतर बोर्ड म्हणजे काय, फळा. नंतर लाईट म्हणजे काय, आता लोकांना लाईट म्हणलं तर दोन प्रकार आहे. एक म्हणजे आपण जी लाईट लावतो ती, नंतर दुसरं म्हणजे काय, लाईट म्हणजे करंट पण, असाही आपण एक शब्दशः त्याचा अर्थ घेतो. पहा, ह्याच्यामध्ये तुम्हाला काही कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायचे. बघा, तुम्हाला शब्द तर माहिती आहेत, पण त्याच्यासोबत तुम्हाला वाक्यरचना पण माहिती असली पाहिजे. जसे की बघा, मी टेबलवर बसतो, बरोबर, मी टेबलवर बसतो किंवा मी चेअरवर बसतो <laughs> किंवा मी बाकड्यावर बसतो. मग ही वाक्यरचना कशामध्ये आहे, काळामध्ये आहे का हेल्पिंग वर्ब्समध्ये आहे? मग त्यासाठी तुम्हाला आहे ना टेन्स आणि हेल्पिंग वर्ब्स, त्यांचं ॲक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस हे दोन कन्सेप्ट तुमचे क्लिअर असले पाहिजे, तेव्हाच तुम्हाला इंग्रजीत समजेल आणि बोलता पण येईल. बघा, काही जणांना समजतं पण ऑन the spot काय बोलायचं हे लवकर लक्षात येत नाही. त्यासाठी तुमच्यासाठी एक सोल्युशन आहे, जेणेकरून तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं बोलण्याचा सराव करा, म्हणजे स्पीकिंग प्रॅक्टिस करा, at least daily fifteen minutes. बघा, स्पीकिंग प्रॅक्टिस करा आणि तशीच रायटिंग प्रॅक्टिस पण करा. किती, डेली फिफ्टीन मिनिट्स. काय, डेली पंधरा मिनिटं, जेणेकरून काय होईल, तुम्ही लिखाण करा, तुम्हाला नवीन नवीन शब्द भेटतील आणि तेच नंतर काय करा, स्पीकिंगमध्ये तुम्ही बोला. बघा, त्यासाठी तुम्हाला बेसिक कन्सेप्ट तुमचे क्लिअर असणं गरजेचे. त्यासाठी टेन्स, त्याचा ॲक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस, ते पण कसं इंग्लिश टू मराठी आणि मराठी टू इंग्लिश. जर हे ज्यांचं क्लिअर असेल त्यांना बोलता पण येईल आणि समजेल, पण कसं समजेल, एकदम शंभर टक्के समोरच्याने काय बोललं ते तुमच्या लक्षात येऊन जाईल. पहा, आता आपण अशाच प्रकारच्या वाक्यरचना आहेत जे की आपण दररोज बोलतो, दररोज आपण त्यांना मराठीमध्ये पण बोलतो, जे हिंदी असतील हिंदीमध्ये पण बोलतो आपण, ज्यांच्या ज्यांच्या मातृभाषेमध्ये असेल त्या बोलीभाषा त्यांना इंग्रजीमध्ये कसं आपण ट्रान्सलेट करणार तेच आपण पाहतोय. पहा, do you want this or shall I throw it. बघा, आता इथं तुम्हाला काही शब्दांचे मी अर्थ देणार आहे, तुम्ही वहीमध्ये लिहून घ्या. ते जर शब्दांचे अर्थ माहिती असेल तर तुम्ही बऱ्यापैकी तुम्ही इंग्रजी बोलू शकता. बघा, want, to want, wanted, wanted, हा फर्स्ट फॉर्म आहे, हा सेकंड आणि हा थर्ड. याचा अर्थ आहे हवे असणे किंवा पाहिजे असणे. ओके, आता नंतर आहे थ्रो. थ्रो बघा, याचं सेकंड फॉर्म चेंज होतं आणि थर्ड फॉर्म पण चेंज होतं. फर्स्ट, सेकंड आणि थर्ड लिहून घ्या, हे शब्द खूप महत्वाचे आहेत, कारण की विदाऊट वर्ब्स तुम्ही वाक्यरचना बनवू शकत नाही. फेकणे, काय फेकणे, एखादी गोष्ट आपण जेव्हा फेकतो, जसे की चेंडू फेकणे, पेन फेकणे, त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय, थ्रो. आणि एखादा बघा फुशारक्या मारत असतो, बढाई मारत असतो, मग त्यांना काय, त्यांच्यासाठी काय शब्द असणार, ब्लफ. टू ब्लफ म्हणजे काय, हवेमध्ये फेकणे. हवेमध्ये नाही, आपण म्हणतो ना अरे हवेमध्ये गोळ्या मारू नको रे, जास्त बोलू नको, जास्त बढाई मारू नको, अशा वेळेस तुम्हाला काय वापरायचं, ब्लफ. आणि एखादी गोष्ट फेकतो त्यासाठी आपल्याला काय, थ्रो वापरायचंय. ठीक आहे, बघा हे शब्द लिहून घ्या. आता ह्या वाक्याचा अर्थ बघा काय होतो. Do you want this म्हणजे तुला हे हवं आहे का की मी ते फेकून देऊ. बघा, do you want this or shall I throw it म्हणजे तुला हे पाहिजे आहे का, नाही तर मी फेकून देतो. है की नाही. ही आपली मराठीतली भाषा झाली, कॉमन नॉर्मल एकदम, म्हणजे आपण बोली भाषेमध्ये बोलतो, हे की नाही. जर त्याला तुम्ही प्रॉपर म्हणलं तर हे तुला हवं आहे की ह्याला फेकून देऊ, मग त्यावेळेस तुम्हाला काय ही वाक्यरचना वापरायची. त्यानंतर आहे trust me, have I ever lied to you before. आता यातले शब्द पहा, ट्रस्ट म्हणजे काय, विश्वास, आणि लाय बघा याचं लाय टू लाईड म्हणजेच काय, खोटे बोलणे.
आणि एव्हरचा अर्थ आहे, एव्हर म्हणजे कधी. बिफोरचा अर्थ आहे, बिफोरचे दोन अर्थ होतात. बिफोर म्हणजे एक आहे पूर्वी आणि समोर. बघा, Trust me, have I ever lied to you before. आता एव्हर हे तुम्हाला नेहमी प्रश्नार्थक वाक्यामध्ये जास्त वापर दिसेल, ते पण कुठं सब्जेक्टच्या नंतर तुम्हाला वापरायचंय. जे कुठलं सब्जेक्ट असेल आणि जो कुठला काळ असेल त्याच्यानंतर काय करायचं, सब्जेक्ट नंतर वापरायचंय. बघा, trust me, have I ever lied to you before. विश्वास ठेव, मी सॉरी मी तुझ्याशी कधी खोटं बोललो आहे का आहे आधी? बिफोर म्हणजे काय, पूर्वी. बघा, पूर्वी, सॉरी आयचा अर्थ मी, मी एव्हर म्हणजे कधी, मी कधी, टू you तुझ्याशी खोटं बोललो आहे का पूर्वी किंवा याआधी. आपण म्हणतो ना, अरे मी तुला याआधी कधी खोटं बोललो आहे का, मी तुझ्याशी कधी खोटं वागलोय का, तेव्हा असं आपण मराठीमध्ये म्हणतो. त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, ही वाक्यरचना तिथं वापरायची. Trust me, have I ever lied to you before, म्हणजे माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझ्याशी कधी याआधी किंवा यापूर्वी खोटं बोललो आहे का, त्यावेळेस ही वाक्यरचना वापरा. त्याच्यानंतर आहे you are looking very quiet, is there anything wrong with you. आता ह्याच्यामध्ये पहा, लुकचा अर्थ आपल्याला माहिती आहे की फक्त पाहणे किंवा नजर टाकणे, पण इथं त्याचा अर्थ थोडा चेंज होतो, म्हणजे काय दिसणे. पहा, you are looking very quiet, तू आज शांत दिसत आहे, तू शांत दिसत आहे. Is there anything wrong with you, तुझ्यासोबत काही घडलंय का, का किंवा काही झालंय का. बघा, काय काय वेळेला काही आपल्या ग्रुपमध्ये काही जणांचा चेहरा पडलेला असतो, आपण त्याला सहज म्हणतो, अरे तुझ्यासोबत काही घडलंय का, बस खूप छान शांत दिसत आहे. त्यावेळेस तुम्ही ही वाक्यरचना तिथं बोला, you are looking very quiet, is there anything wrong with you. त्यानंतर पहा, ही रोजच्या वापरातली वाक्यरचना <coughs> पाठच करा. Is the rear tyre looking a bit flat. आता इथं रिअरचा अर्थ लिहून घ्या. जे टू व्हीलर असेल किंवा फोर व्हीलर असतील किंवा सिक्स व्हीलर असतील, काही असतील, त्याच्यामध्ये पुढच्या टायरांना काय म्हणतात, फ्रंट टायर, आणि पाठीमागच्या टायरांना रिअर टायर म्हणतात. ओके, लक्षात ठेवा, हे पुढचे टायर म्हणजे पुढचे चाक आणि रिअर टायर म्हणजे मागचे चाक.
लिहून घ्या. लुकिंग अ बीट फ्लॅट म्हणजेच गाडीचं चाक किंवा पाठीमागच्या टायरामध्ये हवा थोडीशी कमी आहे का? आपण असं म्हणतो ना की अरे तुझ्या पाठीमागच्या टायरामध्ये हवा थोडीशी कमी आहे का, त्यावेळेस तुम्ही हे वापरू शकता तिथं वाक्यरचना. अर्थ लिहून घ्या. बघा परत एकदा सांगतो, is the rear tyre looking a bit flat. Bit flat म्हणजे काय, म्हणजे थोडासा हवा कमी आहे का. ओके, बघा पाठीमागच्या टायरामध्ये थोडीशी हवा कमी आहे का असा त्याचा अर्थ आहे. लिहून घ्या आणि ह्याला वापरा. आता ह्यानंतरची वाक्यरचना बघा, खूप मोठी पण सोपी आहे. मी शब्दांवर आहे ना काय करतो, थोडंसं अंडरलाईन करतो, ह्यांचे तुम्ही अर्थ नंतर लिहून घ्या. बघा, I have so many things to do म्हणजे मला बरीच कामं आहेत माझ्याकडे. I have to chop the onions. Chop म्हणजे काय, कांदे आपल्याला कापायचे आहे की नाही. चॉप म्हणजे काय, कापणे. ओके, म्हणजे बारीक करायचे. बारीक जेव्हा आपण कांदा कापतो त्यावेळेस आपल्याला हा शब्द वापरायचा आहे, चॉप, चॉप the onions. नंतर आहे shell the ground nuts. Shell म्हणजे काय, बघा आपल्या भुईमुगाच्या शेंगा असतात, त्याला आपण काय काय करतो, फोडतो आणि त्यातनं आपण शेंगदाणे बाहेर काढतो, बरोबर, त्याला पीनट्स म्हणतात. पण जे तुमची भुईमुगाची शेंग असते अख्खी सोलायच्या आधी, त्याला ग्राउंडनट्स म्हणतात आणि त्या सोलण्याच्या प्रोसेसला काय म्हणतात, shell, shell the groundnuts म्हणजे शेंगा फोडा. नंतर एक ग्रेट the coconut. Coconut म्हणजे काय, नारळ. नारळ आपण किसणीवर किसतो है की नाही, त्याला ग्रेट म्हणतात. त्याचं स्पेलिंग आहे जी आर ए टी ई. बघा हे ग्रेट म्हणजे महान आणि हे ग्रेट म्हणजे हे तुमचं वर्ब आहे, किसणे. बघा grate the coconut. Peel the potatoes. बघा पोटॅटोचं आपण वरचं काय करतो, साल काढतो, कशाने, पिलरने, है की नाही. म्हणजेच काय, पील म्हणजे काय, साल काढणे, पील the potatoes. नंतर आहे बीट the eggs. Bit म्हणजे काय, इथं मारणे अर्थ होत नाही. अंड्यांना आपण काय करतो, फेटतो ना, अंडे फोडल्यानंतर काय करतो आपण, चमच्याने त्याला फिरवतो है की नाही, त्याच्यामध्ये त्याला फेटणे म्हणतात. म्हणजे बीट the eggs म्हणजे अंडे फेटायचे. नंतर नीड the डफ. आता नीड म्हणजे काय, मळणे, पीठ मळणे. आणि डफ म्हणजे काय, कणिक. म्हणजे आपण पीठ मळल्यानंतर जे कणिक बनतं ना त्याला डफ म्हणतात. स्पेलिंग बघा, डो म्हणतात, सॉरी डो आणि नीट अँड सो ऑन अँड वगैरे वगैरे.
म्हणजेच मला बरीच कामं आहेत, मला कांदे कापायचे आहेत, नंतर अजून काय करायचं आहे, मला ग्राउंडनट्स म्हणजे भुईमुगाच्या शेंगा सोलायच्या आहेत, कोकोनट मला म्हणजे नारळ मला किसायचे, नंतर बटाटे मला सोलायचे, नंतर मला अंडी फेटायची आहेत आणि मला नंतर काय करायचे, कणिक पण मला मळायची आहे आणि अजून बरीच काम आहेत, म्हणजे अँड सो ऑन म्हणजे वगैरे. तुमच्यासाठी क्वेश्चन आहे, what is the matter, why are you crying? ह्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि I hope यातले तुमचे बऱ्यापैकी कन्सेप्ट क्लिअर झाले असतील. आणि बघा, मी परत एकदा सांगतो, इंग्रजी समजते पण बोलता येत नाही, त्याचे तुम्हाला मी रिझन सांगतो का तुम्ही सरावामध्ये कमी पडताय. पहिला सराव म्हणजे काय की तुमचे बेसिक क्लिअर करा आणि दुसरं म्हणजे काय, स्पीकिंगवर जास्त भर द्या, क्विक रिस्पॉन्स द्यायला शिका, तेव्हाच तुम्हाला इंग्रजी पटापटा बोलता येईल. तर पहा, काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये अशाच प्रकारचा आपण काही कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.